नुकताच भाजपामध्ये प्रवेश केलेल्या पनवेल महापालिकेचे माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडले. हा सोहळा पनवेलमधील विसराणी नाका येथील गुरुशरणम कॉम्प्लेक्समध्ये आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला ज्येष्ठ नेते व माजी नगराध्यक्ष जे एम म्हात्रे, आमदार प्रशांत ठाकूर, महेश बालदी, विक्रांत पाटील, कोकण म्हाडाचे माजी अध्यक्ष बाळासाहेब पाटील तसेच भाजपाचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्ताने काही नव्या कार्यकर्त्यांनी देखील भाजपामध्ये प्रवेश केला. प्रीतम म्हात्रे यांच्या भाजपा प्रवेशानंतर पक्षबळ वाढत असून पनवेलमधील जनतेशी थेट संवाद साधण्यासाठी हे जनसंपर्क कार्यालय उपयुक्त ठरेल असा विश्वासही उपस्थितांनी यावेळी व्यक्त केला.
भारतीय जनता पक्षाच्या आपल्या पनवेल शहरामध्ये पनवेल आणि उरण या मतदारसंघातील कर्जत खालापूर सुद्धा आहे त्याच्यामध्ये, पण सगळीकडं शेतकरी कामगार पक्षामधून काम करणारे प्रीतम म्हात्रे दहा तारखेला भाजपाशी झाल्यानंतर ताबडतोब बारा ते चौदा दिवसाच्या आत त्यांनी एक प्रचंड असं एक मोठं ऑफिस भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांकरता, लोकांच्या करता सेवा देण्यासाठी प्रीतम म्हात्रे नवीन कार्यालयाचं इथं उद्घाटन होत आहे. माझ्या हस्ते या कार्यालयाचं उद्घाटन झालंय आणि त्याच्यामुळे आम्हाला आनंद होतोय की भारतीय जनता पक्षाचे अनेक ऑफिसेस कार्यकर्त्यांचे आहेत, त्यात माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांचं सुद्धा एक सुसज्ज असं एक ऑफिस इथं आज सुरू झालेलं आहे. त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाला जनतेची सेवा करण्याकरता एक मोठी संधी मिळालेली आहे आणि आता आपल्याला मला वाटते या प्रीतम म्हात्रेचं त्यासाठी मी अभिनंदन करतो.
सर, आप्पा आणि भाऊ दोघे एकत्र आलेले आहेत. खऱ्या अर्थानं पनवेलच्या विकासात ही जी मैत्री आहे, ही मैत्री कशा पद्धतीने उपयुक्त ठरेल, काय सांगाल?
एक गोष्ट अशी आहे की ज्या ज्या वेळेला चांगलं काम असेल त्या त्या वेळेला, म्हणजे गेली जवळजवळ आम्ही कमीत कमी तीस ते चाळीस वर्ष आज एकत्र रीतीनं समाजसेवेचं काम असेल तिथं नेहमीच एकत्र असतो. राजकीय आमच्यामध्ये दुरावा कधीच झालेला नाही. पक्ष म्हणून आम्ही दुसऱ्या पक्षात जरी असलो तरी काम करताना मात्र पक्ष आमच्या कधीच आडवा येत नव्हता. अगदीच उदाहरण घ्यायचं झालं तर जे एम म्हात्रे आणि मी आम्ही दोन्ही दोघे एकाच ग्रामपंचायतीतले आहोत.
एकाच वार्डातल्यात म्हणा, गव्हाण कोपरमध्ये जो कोपर नावाचं गाव आहे, शिवाय कोपर शिवाजीनगर, तर तिथं आणि त्या ह्याच्यातून असताना सुद्धा गा बाकी ठिकाणी आमच्या पक्षांचे आपापसामध्ये राजकीय लढाई होत असतील, पण गव्हाण ग्रामपंचायत निवडणूक आमची ही बिनविरोध होत असते. म्हणजे त्याच्या वेळेला आम्ही विचारविनिमय करून कधी जय म्हात्रेचा पक्ष, कधी माझा पक्ष असं, पण अडीच अडीच वर्ष करता वाटून घ्या, सदस्य संख्या वाटून घ्या. गव्हाण ही मोठी ग्रामपंचायत असते, पाच गावची गव्हाण बोलतो पण गव्हाण, कोपर, शिवाजीनगर, शेतगर, बेलपाडा आणि इतकंच नव्हे तर आम्ही आजूबाजूच्या परिसरात सुद्धा जास्तीत जास्त समजूतदारपणानं विदाउट एनी इलेक्शन आपण बिनविरोध निवडणुका होण्याचा प्रयत्न केला आहे. आणि आता तर आम्ही एका पक्षात आलेलो आहोत, त्यामुळे काम करण्याचं आमचं बळ जे आहे ते आणखीन वाढलेलं आहे. कारण भारतीय जनता पक्ष हा पक्ष आता राहिलाच नाही, देशाचा अख्खा पक्ष झालेला आहे. म्हणजे दक्षिण टोकापासून उत्तरेपासून पूर्वेपासून पश्चिमेकडं भारतीय जनता पक्ष सगळीकडे पोचलेला आहे, मजबूत झालेला आहे. आणि त्याच्यामध्ये आता पनवेल मतदारसंघ आहे. आमच्याबरोबर आणखीन विक्रांत पाटील एक आणखीन ते आमदार आहेत, विधान परिषद तेही काम करतात. बाळासाहेब ज्येष्ठ नेते आहेत आणि तशा दृष्टीनं ते आम्ही पाहतोय की आम्ही सर्व दिबा पाटलांचे चिरंजीव इथे बसलेले आहेत, तुम्हाला बघा, तोच वारसा आम्ही घेऊन पुढे चाललो दिबा पाटलांचा. आणि त्या दृष्टीनं जे काम दिबा पाटील साहेबांनी केलं, हक्कासाठी भांडले, तेच काम आम्ही करणार आहोत. पण आम्हाला आता मजबूत जोर मिळाला आहे. त्यावेळेला आम्ही विरोधी पक्षात होतो, त्यावेळेला आम्हाला त्या मानानं सत्ताधारी पक्षाचा जोर मिळत नव्हतं. पण आता आम्ही देशात, राज्यात आणि पनवेलमध्ये, अलिबागमध्ये सगळीकडे आता हे आमचं बळ वाढलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही एकत्र राहून हे सर्व काम करणार आहोत.
आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुका येत असणार, त्या दृष्टिकोनातून हा तुम्हाला फायदा होणार आहे. तुम्हाला भाजपची एखादी सत्ता येऊ शकते का? कारण विरोधी पक्षांनी सत्ता.
आज भाजपची एकाचीच सत्ता आहे, त्याच्यामध्ये थोडं जर कुठं काहीतरी इकडे तिकडे असेल तर ते सुद्धा आपल्याला येतील. आणि एकतर्फी आपण ज्याला म्हणतो तसं, पण आम्ही त्या भरोश्यावर राहणार नाही. एकतर्फी सत्ता येणार म्हणून बेसावध राहायचं नाही आणि त्याच्याबरोबर आमची सत्ता आहे म्हणून काही वागायचं तसंही नाही. तर आम्हाला जागृतपणानं काम करायचं आहे आणि त्याकरता आलेले जे म्हात्रे किंवा प्रीतम म्हात्रे यांची आम्हाला चांगली मदत होणार आहे.
ही एक नवीन नांदी असेल असं मला वाटतं, कारण शेतकरी कामगार पक्षातून भाजपवासी दहा तारखेला झालेले आणि जुने भाजपचे सर्व कार्यकर्ते हे आज मला तितकेच आज म्हणजे तेवढ्याच पद्धतीनं आणि तेवढीच उपस्थिती आज सगळ्यांची लाभली. म्हणून मला वाटतं जे आम्ही मनोमिलन मेळावा एक लावणार होतो आज त्याचीच ही नांदी झाली. आणि मनोमिलन आणि हे सगळे ह्याच्यासाठी लावणार होतो की आम्हाला जुना नवीन हे असं नको होतं आणि खरोखर ते आम्हाला करण्याआधीच भाजपच्या सर्वांनीच आम्हाला चांगल्या पद्धतीने सामावून घेतलं. हे चित्र आज स्पष्ट दिसलेलं आहे असं मला वाटतं. कारण आज उद्घाटनाला आदरणीय रामशेठजी ठाकूर साहेब, आदरणीय भाऊ, आदरणीय बाळासाहेब पाटील साहेब आणि तीनही आमदार आणि सर्व मग इथे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष अविनाशजी असतील आणि सगळे नगरसेवक, सगळी मंडळी, सगळे सभापती, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, जिल्हा परिषद सदस्य आणि सगळे बहादर कार्यकर्ते हे एक दिलाने आज इथे आले होते. म्हणजे तुम्हाला सांगायला आवडेल की फक्त दोन दिवसाच्या तयारीवर हे कार्यालय आम्ही ओपनिंग केलं आणि त्याच पद्धतीनं त्याचं ओपनिंग झालं. मला एक अजून एक ह्याच्यातून सांगायचं आहे की जसं पूर्वी आम्ही ज्या पद्धतीनं आमची कामाची पद्धत किंवा आम्ही चळवळीतून घडलेली सगळी मंडळी होत, तर त्याच पद्धतीनं हे कार्यालय आज सर्वांसाठी खुलं झालेलं आहे. कारण येणारे किंवा असणारे नागरिकांचे प्रॉब्लेम किंवा कुणालाही कसली काही मदत असेल तर या कार्यालयातून ती शंभर टक्के सोडवण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न करणार आहोत, हे मी तुम्हाला सांगू इच्छितो. कारण ज्या पद्धतीनं आता सगळ्यांचे आता नव्याने आता जूनला येणारी शाळा चालू होणार, मग कोणाला ॲडमिशनचे प्रॉब्लेम असतात, कोणाला काहीतरी दाखल्याचे प्रॉब्लेम असतात, ही सुरुवात हे तर अगोदर करत आलोय, परंतु या छोट्या छोट्या गोष्टी जरी असल्या परंतु आपल्या पाल्यांना म्हणजे त्या पालकांसाठी ही खूप मोठी अडचण असते. तर या सगळ्या गोष्टी इथून सोडवल्या जातील असं मी सांगू इच्छितो. आणि जे आमच्या सोबत आणि जे जे आज आलेत, आज पुन्हा एकदा प्रवेश करते बरेच एकदा झालेले आहेत, मग आमच्या सोबत आता असणारे कामोठेवासी असणारे, कामोठ्यातील असणारे आमचे सगळेच, मग खरात साहेब असतील, अल्पेशजी असतील, खांदा कॉलनीतून आमचे भगतजी असतील आणि इतरही ठिकाणाहून, कारण ज्या दिवशी दहा तारखेला पक्षप्रवेश झाला त्या दिवशी सगळ्यांनाच स्टेजवर नेणं शक्य झालं नाही, कारण जवळजवळ पाचशेहून अधिक पदाधिकारी त्याच्यात प्रवेश करते होते आणि ते शक्य नव्हतं. परंतु बिचारे सगळेजण माझ्यावर, बाबांवर आणि आमच्या पूर्ण टीमवर विश्वास ठेवून ही सगळी मंडळी पुन्हा एकदा आम्हाला भेटून त्यांनी आमची भेट घेतली आणि आज पुन्हा एकदा या प्रवेशाने आणि या उत्साहाने सगळे प्रभावित होऊन आज पुन्हा एकदा आमचे कामोठ्यातील खरात साहेब, आमचे सहकारी जुने आणि अल्पेशजी आणि भगतजी आणि ही सगळी मंडळी आज पुन्हा एकदा आमच्यासोबत भाजपमध्ये आलेले आहेत. मी मनापासून त्यांचं भाजपमध्ये स्वागत करतो आणि काम करण्याची दिशा असणारी ही मंडळी आहे, त्याच्यामुळे कोणालाही अडचण आली किंवा कोणालाही अडचण येऊ नये यासाठी ही मंडळी ऑलरेडी प्रामाणिक प्रयत्न करत आहेत आणि याही पुढे करतील असं मला वाटतं.
भविष्यात अजून पनवेल परिसर परिसरात किती शेकापचे कार्यकर्ते बीजेपीमध्ये येऊ शकतात?
मी तुम्हाला सांगतो की ज्या पद्धतीनं मी कोणालाही जबरदस्ती फोन करत नाही किंवा फोन करून बोलावत नाही, मी तुम्हाला एकच वाक्य आज उघडपणे सांगतो की मला गर्दी नको, मला दर्दी हवेत आणि ते दर्दी हे तुम्हाला इथून पुढे ज्या पद्धतीने आता दिसत आहेत इथून पुढेही दिसतील, कारण आमचे काम करण्याची पद्धतच वेगळी असं म्हणणार नाही. आम्ही सगळ्यांना आपलेसं करून नेहमी किंवा मान सन्मानाने आम्ही त्यांना घेत असतो किंवा कामाची पद्धत आमची तशी आहे, ही आम्हाला शिकवण आहे. त्याच्यामुळे मला वाटतं इथून पुढे मला माहीत नाही कोण येतील कोण नाही येणार, परंतु आमच्या कामावर प्रभावित होऊन शंभर टक्के जास्तीत जास्त लोक येतील एवढं मला सांगायचं आहे.
जर पाहायला गेलं तर काही दिवसातच महानगरपालिकेचे इलेक्शन.
महापालिकेचं इलेक्शन आम्ही चांगल्या पद्धतीनं या पूर्वी आम्ही लढलो आणि आत्ता आमचे जे वरिष्ठ नेते आहेत हे सगळे म्हणजे त्याच्यात रामशेठ ठाकूर साहेब, आदरणीय जयंत म्हात्रे साहेब, बाळासाहेब पाटील साहेब आणि आमदार महोदय हे सगळे आम्हाला ज्या पद्धतीने सांगतील त्या पद्धतीने नक्कीच आम्ही एकदम जोमाने उतरू असं तुम्हाला सांगतो.
भाऊ चर्चा करतील वरिष्ठ.
पनवेलच्या जनतेचा एक सगळ्यांना प्रश्न आहे की आपण शेकाप सोडून बीजेपीमध्ये काय आले? हा मुख्य प्रश्न सगळे तुम्हाला आम्हाला जास्त विचारतात, तर आपण याचं काय उत्तर देणार?
मी मला वाटतं याचं कारण जे दीड दोन महिने चालू होतं, जे सन्माननीय जयंत म्हात्रे साहेबांचं जे प्रकार घडले किंवा त्यांनी जी अडचण त्यांची किंवा त्यांनी जे मांडलं होतं की त्यांची भूमिका जी मांडली होती त्या भूमिकेला कुठेही उत्तर मिळालं नाही आणि ते उत्तर न मिळाल्यामुळे की ही आता आता जे चित्र तुम्हाला दिसतंय ते त्याचंच उत्तर आहे असं मला वाटतं.
तर पाहायला गेलं, विरोधक टीका करतात की त्यांची बिलं अटकली होती, त्यामुळे ते शेतकरी बीजेपी पक्ष प्रवेश केला.
ही हसणारी म्हणजे हसण्यासारखी गोष्ट आहे. मी जन्माला नव्हतो तेव्हापासून माझ्या कंपनीचा जन्म झालेला. माझं बेचाळीस वय, कंपनीचं सत्तेचाळीस वय. त्याच्यामुळे ही कंपनी काय आता सत्तेचाळीस दिवसापूर्वी जन्म झालेला नाहीये तर बिलं अटकतील किंवा काहीतरी असं घडेल. ही कंपनी I S O नामांकित कंपनी. I S O नामांकित कंपनी कधी होतं हे काही पैसे देऊन होत नाही, तर हे आपल्या कामाने दाखवावं लागतं. त्याच्यामुळे मला वाटतं या असल्या प्रश्नांना उत्तरं देण्यापर्यंत मला काही वाटत नाही तो प्रश्न महत्वाचा आहे.